नूर आहे, नूर आहे कुस्ती.
ज्या मल्लांची पंचांनी कुस्ती लावलेली त्या मल्लांनी पंचांची गाठ घ्यायची. एक तास दोन तास लागू द्या, या ठिकाणीच लावलेली कुस्ती. पंच धनाजी मत्रे, गजानन आप्पा गुणवरे, एकनाथ अण्णा पानसरे, भीमराव अण्णा ओले या पंचांनी ज्या मल्लांच्या कुस्त्या लावलेल्या असतील त्या सर्व मल्लांना विनंती. चालू असलेल्या कुस्तीसाठी रुपेश कदम,
मग काय
मलठणगावचे माजी सरपंच सतीश गोळे यांचं देखील या स्वामी चिंचोली गावच्या यात्रेनिमित्त आल्याबद्दल सहर्ष स्वागत.
मोठी कुस्ती लागली.
कुस्ती शौकीन सतीश टिकोळे, मलठणगावचे माजी सरपंच कुस्ती शौकीन यांचं देखील सहर्ष स्वागत.
भाऊ सिंगल असन ठीक आहे, टिबल नका
पंच काय असतात आणि मल्ल काय असतात, मल्लांना विनंती, आपल्या वस्तादांचं नाव घालवायचं नाही, आपल्या तालमीचं नाव घालवायचं नाही.
तीच म्हणतोय म्हणे कोणावर आलंय त्या अंधार इंधारचं बसन हे करून काय यायची गरज होती?
पंचांना विनंती, कुठलीही कुस्ती लावणार, शेवटची कुस्ती होणार आहे. पंच भीमराव अण्णा होले, एकनाथ अण्णा पानसरे, गजानन आप्पा गुणवळे, रामभाऊ कुटे चेअरमन, सदस्य धनाजी मत्रे यांना विनंती, कुठलीही कुस्ती लावू नये.
भाऊ माग बसन मा मी बी आणली गाडी ना
जी कुस्ती राहिली असेल त्यांनी इथं स्टेज बसाय समोर यायचं, पंचांना घेऊन यायचं. हा सर, धनाजी मत्रे सर यांनी लावलेली कुस्ती.
हायवे.
मल्लांनी उशीर लावायचा नाही, उशीर लावल्यानंतर आम्ही पण आम्ही पण उशीर लावू, उशीर लावायचा नाही.
आला बाबा कुठं आणलेला का? काय नोरावाली जायचं जाऊन आलं का? गाडी बी चांगली का? आलं का? आलं का? आलं का? बडावला का फार सरतोय माग, त्याला भेटत नाही पोट.
शेवटच्या दोन कुस्त्यांची जोड झालेली आहे,
हा हा या या.
शेवटच्या दोन कुस्त्यांची जोड झालेली आहे. यानंतर होणारी कुस्ती यानंतर होणारी कुस्ती गणेश खटके गणेश खटके भिगवण, जय मल्हार तालमीचा दत्ता गायकवाड यांचा पट्ट्या पट्ट्या गणेश खटके विरुद्ध बालाजी शेंडगे वाटले यांची कुस्ती होईल. आणि या कुस्तीनंतर शेवटची कुस्ती होईल जय मल्हार तालमीचा दत्ता गायकवाड यांचा पट्ट्या पृथ्वीराज खटके, निमगाव केतकी, संग्राम संग्राम शिंदे विरुद्ध पृथ्वीराज खटके शेवटची कुस्ती होईल.